पावसाळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. महापालिका आयुक्तांनी आज डोंबिवली परिसरातील नालेसफाईच्या कामांची पाहणी केली. या पाहणी दरम्यान महापालिका आयुक्तांनी नालेसफाईच्या कामांबाबत नाराजी व्यक्त केली. नाल्यात गाळ काढला नाही तर बिल काढणार नाही अशी तंबी आयुक्त इंदुराणी जाखड यांनी ठेकेदारांना दिली आहे. तसेच नाल्यातील कचरा पाहून नाल्यात कचरा टाकणाऱ्यांवर देखील कारवाई करण्याचे आदेश महापालिका आयुक्तांनी दिले. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात नालेसफाईची कामं सुरू आहेत. आज इंदुराणी जाखड यांनी पालिका अधिकारी व ठेकेदारांसोबत डोंबिवली विभागातील घरडा सर्कल, कावेरी चौक, एमआयडीसी परिसरातील नालेसफाईची पाहणी केली. या पाहणी दरम्यान आयुक्त जाखड यांनी नालेसफाईच्या कामाबाबत नाराजी व्यक्त केली. नालेसफाईच्या कामामध्ये हलगर्जीपणा, दिरंगाई का होते असा जाब संबंधित अधिकारी व ठेकेदारांना विचारला. तसेच नाल्यातील गाळ काढला नाही तर ठेकेदारांची बिले देणार नाही अशी तंबी देखील महापालिका आयुक्त जाखड यांनी ठेकेदारांना दिली. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी या कामावर जातीने लक्ष घालावे अशा सूचना महापालिका आयुक्तांनी केल्यात. नाल्यात कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर देखील दंडात्मक कारवाई करा असे आदेश देखील यावेळी महापालिका आयुक्तांनी दिले. तसेच एमआयडीसी परिसरात एमआयडीसी आणि महानगरपालिकेकडून संयुक्तपणे नालेसफाई केली जाते. ज्या गोष्टी एमआयडीसीकडून होत नाही त्या गोष्टी महापालिकेकडून केल्या जातात. एमआयडीसी परिसरातील नाल्यांचे बळकटीकरणाचे काम एमआयडीसीकडून झालं पाहिजे. याबाबत एमआयडीसीला पत्र पाठवण्यात आले, त्यांच्याशी चर्चा सुरू आहे. एमआयडीसी परिसरातील नाल्यामधला बराच कचरा हा इंडस्ट्रीजमधून येत असल्याचे देखील शंका महापालिका आयुक्तांनी व्यक्त करत याबाबत एमआयडीसीकडे पाठपुरावा सुरू असल्याचे सांगितले.
काही ठिकाणी डोंबिवलीमध्ये जिथे आपण पाहणी केली तिथे नाली सफाई अ, व्यवस्थितरित्या ना झालेला दिसत आहे. तिकडे मेकॅनिकल तसेच फिजिकल मॅन्युअल लेबर लावून दोन्ही पद्धतीने ते नालेसफाई नीटपणे करण्याचे सूचना आपण स्ट्रिक्टली जे कॉन्ट्रॅक्टर त्यांना दिलेली आहे आणि नेक्स्ट आठवडाभरामध्ये परत टीम व्हिजिट करणार इकडे आणि नालेसफाई व्यवस्थितरित्या होईल याची खातरजमा करणार. ॲक्च्युली याच्यामध्ये M I D C plus महानगरपालिका दोघांनी मिळून करायला पाहिजे. जे काही गोष्टी एम I D सीकडनं होत नाही आहे ते महानगरपालिकाकड म्हणून आपल्याकडनं केलं जातं. आम्ही ऑलरेडी एम I D सीला पण या अ, संदर्भात लिहिलेलं आहे आणि त्यांची चर्चा सुरू आहे की हे जे नाले आहेत त्यांचं स्ट्रेंथनिंगचं काम त्यांच्या माध्यमातून झालं पाहिजे, कारण इथला जो बरेचसे एफ्लुएंट आहे तो इंडस्ट्रीमधला पण मिक्स होत असेल अशी आम्हाला शंका आहे. तर आम्ही याच्यासाठी त्यांच्याशी पाठपुरावा करतो आहे.
त्यांनी टेंडर काढलंय.
त्यांनी काही अ, बळकटीकरणचे टेंडर काढलेले आहेत,
सफाईचे नाही.
सफाईचे नाही.
Bureau report, Kalyan, Kalambhumi news.